नमो बुद्धाय, जय भीम. Jatak katha प्राण्याचा वध करून श्राद्ध करणे इष्ट आहे काय? वाराणसीमध्ये एकदा एक वेदशास्त्रसंपन्न प्रख्यात ब्राह्मण राहत होता. त्याच्याजवळ वेदाध्ययन करण्यासाठी पुष्कळ शिष्य राहत असत. वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी आपण बाळगलेल्या एका मेंढ्याला आपल्या शिष्यांच्या स्वाधीन करून तो म्हणाला, मुलांनो, ह्या मेंढ्याला नदीवर नेऊन स्नान घालून पंचांगुलिक देऊन सजवून आणा. आज याला मारून मी पितरांचे श्राद्ध करणार आहे. शिष्यांनी त्या मेंढ्याला नदीवर नेऊन स्नान वगैरे घालून तांबड्या फुलांच्या माळांनी सजवून आणि पंचांगुलिक देऊन नदीच्या काठी उभे केले. तेव्हा तो मोठ्याने हसला व नंतर मोठ्याने रडला. ते पाहून त्या तरुणांना फार आश्चर्य वाटले. ते म्हणाले, तू पहिल्याने हसलास व नंतर रडलास याचे कारण काय? मेंढा म्हणाला, हा प्रश्न तुम्ही आचार्यासमोर विचारा, म्हणजे मी तुम्हाला याचे उत्तर देईन. शिष्यांनी त्या मेंढ्याला आपल्या आचार्याजवळ नेऊन नदीवर घडलेली सर्व गोष्ट त्याला कळविली. तेव्हा तो त्या मेंढ्याला म्हणाला, तू प्रथमतः हसलास व रडलास याचे कारण काय? मेंढा म्हणाला, भो ब्राह्मण, मी पाचशे जन्मापूर्वी तुझ्यासारखाच मोठा प्रख्यात ब्राह्मण होतो. त्या जन्मी वडिलांच्या श्राद्धासाठी मी एकदाच काय तो एक मेंढा मारला होता. त्या कर्मामुळे मला पाचशे खेपा मेंढ्याच्या कुळात जन्म घेऊन शिरच्छेद करून घ्यावा लागला. पण माझी शेवटची पाळी असल्यामुळे मी आज या पशुयोनीतून मुक्त होणार आहे. अशा विचाराने मला हर्ष झाला व त्यामुळे माझे हसे मला आवरता आले नाही. पण जेव्हा आपली आठवण झाली तेव्हा मला अत्यंत खेद झाला. आपण ह्या जन्मीचे माझे अन्नदाते आहात, पालनकर्ते आहात. पण ह्या कर्मामुळे आपणाला माझ्यासारखे मेंढ्यांच्या कुळात पाचशे जन्म घ्यावे लागतील व त्या प्रत्येक जन्मात शिरच्छेदाचे दुःख भोगावे लागेल. या विचाराने माझे अंतःकरण कळकळले आणि माझा शोक अनावर झाल्यामुळे मला रडू आले. ब्राह्मण म्हणाला, शहाण्या मेंढ्या, भिवू नकोस. मी तुझ्यासारख्या प्राण्याला मारून पशुयोनीत जन्म घेऊ इच्छित नाही. तुझ्या ह्या कळकळीबद्दल मी फार आभारी आहे आणि आज मी माझ्या शिष्यांसह तुझे रक्षण करीन. मेंढा म्हणाला, तू आणि तुझ्या शिष्यांनी माझे कितीही रक्षण केले तरी मी आज मरणापासून मुक्त होणार नाही. का की माझे पापच असे बलवत्तर आहे की शिरच्छेदाचे दुःख भोगल्यावाचून ब्रह्मदेव देखील त्या पापांतून मला मुक्त करू शकणार नाही. ब्राह्मणाने मेंढ्यांच्या म्हणण्याकडे लक्ष न देता आपल्या शिष्यांसह त्याच्या रक्षणाचा बंदोबस्त केला. मेंढा गावाबाहेर एका खडकाच्या बाजूला वाढलेल्या झुडपाचा पाला खाऊ लागला. इतक्यात मोठा कडकडाट होऊन त्या शिळेवर वीज पडली व तिचे एक शकल उडून त्याने मेंढ्याची मान धडापासून निराळी केली. ते आश्चर्य पाहण्यासाठी पुष्कळ लोक तेथे जमले.
आमचा बोधिसत्व यावेळी तेथे एका वृक्षावर वृक्षदेवता होऊन राहत होता. तो त्या जमलेल्या लोकांना म्हणाला, मनुष्य प्राणी इहलोकी जन्म पावणे दुःखकारक आहे असे जर जाणते तर त्यांनी इतर प्राण्यांचा वध केला नसता. प्राणघातामुळे किती दुःख भोगावे लागते हे या मेंढ्याच्या उदाहरणाने स्पष्ट होत आहे. बोधिसत्वाचा उपदेश ऐकून ते लोक प्राणघातापासून विरत झाले. जय भीम.